नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आज मी माझा हा थर्ड ब्लॉग बनवते आहे. आज दिवसभरात तर मला बिलकुलच वेळ मिळाला नाही आहे, पण आता जरा वेळ मिळाला आहे, तर आता मी तुम्हाला दाखवते की मी, माझी मुलगी, आम्ही दोघी, आम्ही तिघंजणं कसं आमचं टाईम स्पेंड करतो रात्री आणि मग नंतर कसे आम्ही मग वेळ घालवतो एकमेकांसोबत, ते आता मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे पूर्वी, माझी लहान मुलगी. तिला आता मी खाऊ वगैरे घातलेला आहे, तर आता ती खेळण्याच्या मूडमध्ये आहे. सध्या ती अर्धा तास तरी निदान खेळेल आणि मग ती झोपून जाईल. तर ही एवढी सगळी तिची खेळणी आहेत आणि ती तिच्या बॉटलमधलं पाणी सगळं खाली सांडते ती. पकडू, हाय कर, हाय, से हाय, हाय, हाय बोल. वाव पूर्वी, वाव. ही आहे माझी मोठी मुलगी मधुरा. तिला सध्या अबॅकसचे क्लासेस चालू आहेत सेकंड लेवलचे. तर तिला काही सम दिले, ते आता सॉल्व करत बसली ती. एक साधारण 15 मिनिटात होऊन जाईल कम्प्लीट तिचं, मग ती पूर्वीसोबत खेळायला फ्री होऊन जाईल. तर असं आता पूर्वी काही लवकर झोपणार नाही आहे. तर आज दिवसभरामध्ये सकाळी उठून आंघोळ वगैरे घालून पूर्वीला रेडी करून आज तर बिलकुलच वेळ मिळाला नाही मला. तर आज मी बुधवार होता, आज आमच्याकडे नॉनव्हेज होतं, अंडाकरी केली होती मी आणि ती माझ्या मुलीची फेवरेट आहे मधुराची. पूर्वीला सुद्धा आवडतं अंड्यामधलं येल्लो येल काय ना ते आवडतं तिला, ती आवडीने खाते ते. ती अंडाकरीची व्हिडिओ मी, कुकिंग व्हिडिओ मी एक दिवशी टाकेल, जर तुम्हाला आवडत असतील तर. आणि मधुराला सुद्धा कुकिंग करायला आवडतं, पण मी तिला जास्त जाऊ देत नाही कुकिंग करायला, कारण तिला वेळसुद्धा नसतो आणि मग परत एवढा मोठा पसारा करून ठेवते आणि मग ते सगळं मलाच आवरावं लागतं. सो तरी ती आता मागे लागले, वेकेशन चालू आहे तर मम्मी मला काहीतरी बनवायचं आहे डिश म्हणून. तर आता बघू, वेळ मिळाला तर मग मी तिला देईल कुकिंग करण्यासाठी. आणि ही पूर्वी, तिला आत्ताच मी तिचे कपडे चेंज केले होते, सगळं पाणी पाणी केलं तिने अंगावरती, सगळं पाणी पाणी सांडून ठेवलंय. हां, पूर्वीला आत्ताच मी सॅरेलॅक्स खाऊ घातलेले आहे. ते सॅरेलॅक्स मी घरीच बनवलेलं आहे. आधी 5-6 महिने मी विकतचं आणत होती. त्यानंतर मी एक व्हिडिओ बघितली होममेड सॅरेलॅक्स म्हणून, तर त्या पद्धतीने मग मी तिला ते बनवायला चालू केलं, ज्यात मी मखाणे असतात आणि अक्रोड, त्याच्यानंतर काजू, बदाम या सगळ्याची पेस्ट करते आणि थोडासा गूळ दुधात मिक्स करून ते तिला खाऊ घालते. त्याच्याने तिला सर्दी खोकला हे काय मला अजूनपर्यंत तिला झालेलं जास्त दिसत नाही.
आणि ती पोट भरलेलं पण राहतं आणि रात्री शांत झोपते पण मग त्यामुळे. हाय बोल, हाय हाय हॅलो. पूर्वी जंप हाय करून दाखव. जंप हाय कशी करते तू? Jump up high, jump up high, 1 2 3. मी सकाळी योगा वगैरे करत असते ना, ते बघून पूर्वी सुद्धा करायला शिकलेली आहे. तिला म्हणजे एखादी गोष्ट ती मी बघितली ना की तिच्या माइंडमध्ये ते फिट होऊन जाते. मग ती न सांगता कधी पण अचानकपणे योगा करायला चालू करते. करून दाखव बघू, करून दाखव. तर तिचं सेरेलॅक्स आता 3-4 दिवसांनी संपून जाईल, तर मी बनवणार आहे त्यावेळेस मी त्याचे एक व्हिडिओ बनवूनच टाकेल, कारण सर्वसाधारण माणसांना तर ते सेरेलॅक्स बाहेरून सारखं सारखं आणणं परवडत नाही आणि घरच्या घरी केलेलं उलटं हेल्दी असतं. तर त्या हिशोबाने मी ते बनवणार आहे, त्यावेळेस मी त्याचा व्हिडिओ बनवील. आता पूर्वीला इतके टॉईज दिलेत, पण ती पूर्वी एका पण टॉईजसोबत खेळत नाहीये, तिला फक्त खाली खेळायला आवडतं बघा. आणि मधुराला पण तिला वेळ मिळाला तसं तसं ती अभ्यास करते आणि पळत पळत जाऊन परत पूर्वीसोबत टाइम स्पेंड करत असते. पूर्वी ही मधुराची फेवरेट आहे, फेवरेट सिस्टर आहे. सख्खी बहीण तर आहेच, पण जे काय आज पूर्वी आहे ते फक्त मधुरामुळे. मधुराने खूप सारे प्रेयर्स केल्या होत्या, ज्यामुळे आम्हाला आज ही एवढी छान गोंडस मुलगी झाली आणि मधुराला छान बहीण मिळाली. मधुरा खूप खुश झाली ज्यावेळेस ती पूर्वी झाली तेव्हा. दोघी जणी खेळत असतात. मधुरा तिला सांभाळते सुद्धा, कधी कधी तिला खाऊ पिऊ घालते, तिला आंघोळ घालते, तिला झोपवते सुद्धा, तिला खेळायला सुद्धा घेऊन जाते. खूप म्हणजे जसं आई मी जसं सांभाळते, एक आई सांभाळते, तसंच ती पण तिला सांभाळत असते. ए योगा करून दाखव पूर्वीला योगा. पूर्वी कशी योगा करते मला दाखव बघू. पूर्वी 1 2 3. पूर्वी ए जुबी डुबी जुबी डुबी जुबी डुबी, ए जुबी डुबी जुबी डुबी जुबी डुबी, ए जुबी डुबी जुबी डुबी जुबी डुबी. ए पप्पा कुठे आहेत? पप्पा ऑफिसला. हाय करा, हाय. जय जय बाप्पा करा, जय जय बाप्पा. साईबाबा, साईबाबांना बघून तिला खूपच हे होत ना, ती साईबाबा दिसले की लगेच जय करायला चालू करते. अशा प्रकारे आता ही मधुरा उठली आहे, तिचा होमवर्क आहे तरी सुद्धा ती तिच्याबरोबर खेळते आहे. 5-10 मिनटं खेळते बोलली मम्मी, नंतर मग मी माझ्या अभ्यासाला बसते बोलली. ठीक आहे चालेल, खेळ तू. तिला आता सध्या वेकेशन चालू आहे. तर हे आहे तिचं इक्विपमेंट आहे, दाखव मधुरा, ज्याच्याने ते काय कॅल्क्युलेशन करतात, माइंडचा गेम असतो तो जरा एक प्रकारे.
आणि तिचं बुक आहे ॲबॅकसचं. असं सेकंड लेवलचं आता तिचं चालू आहे आणि आता ती सिक्स स्टँडर्डला जाईल. आज दिवसभर ती खेळतच होती. स्विमिंगलाही जाते ती. आज स्विमिंगला तिने 20 राऊंड्स कंप्लीट केले सांगत होती. तिला अंडर वॉटर डायविंगसुद्धा जमते आता. तर अशा प्रकारे जसं माझी मोठी मुलगी मथुरा आता जशी ग्रो करते आहे, तशीच मी पूर्वीला सुद्धा ग्रो करणार आहे. तिलाही सर्व ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घ्यायला भाग पडणार, सॉरी, भाग पडणार नाही, म्हणजे ती तिची आवड तर असणारच, ऑब्वियस आहे, कारण आत्तापासूनच दिसतंय ती योगा वगैरे सगळ्या गोष्टी एकदम पटापट कॅच करते. Wow, wow. आता पूर्वीला झोप आलेली आहे, त्यामुळे जरा शांत झाली आहे ती. खेळून खेळून दमली आज दिवसभर. टाटा करा, टाटा टाटा. बापू बाय करा, बाय सगळ्यांना बोल, bye bye friends, good night, tata tata. अशा प्रकारे आमचा पूर्ण दिवस रात्र असं एन्जॉयमेंट चालूच असतो घरातल्या कामांसोबत, पूर्वीसोबत, मधुरासोबत. तर चला फ्रेंड, असा आहे आमचा नाईट रुटीन. आता पूर्वीला झोपायची वेळ झाली आहे. जांभळ्या देते ती कधीपासून. आता तिला झोपवते मी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आमच्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बाय मित्रांनो. पूर्वी टाटा कर, टाटा टाटा, बाय.